जय श्री कृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळे? आशा करते छानच असणार. इथं किचनमध्ये येऊन बघते तर काय, ताई आधीच कामाला लागल्या होत्या आणि स्वयंपाकाच्या तयारीला लागल्या होत्या ते, कारण की आज खूप सगळं स्वयंपाक बनवायचं होतं म्हणून ते लवकरच स्वयंपाक बनवायला घेतलेले होते. आणि इथं मी पूजेची तयारी करत होते. आज आमच्या इथं खूपच महत्त्वाची पूजा होती. आज होता अक्षय तृतीयाचा दिवस आणि त्यामुळे आमच्या इथं पूजा होती. ते कोणती पूजा तर मी तुम्हाला समोर सांगणारच आहे. तर इथं जे माझ्या मागे बसून बोलत होत्या ते आमच्या मावशी होत्या. मावशी म्हणजेच आमच्या सासऱ्याची बहीण. त्यांना पण आम्ही पूजेसाठी बोलवलं होतं, तर ते पण आले होते. आणि इथं प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये व्यस्त होतं. प्रत्येकजण पूजेच्या तयारीमध्येच असं त्यांची धावपळ चालू होती. आणि इथं माझी छोटी जाऊ आहे आणि ती सगळ्यांसाठी चहा बनवत होती आणि सगळ्यांना चहा देत होती आणि तिची वे गडबड वेगळीच होती. आणि इथं ती देवपूजा करत होती. देवपूजा म्हणजे देवाला न्हाणं घालत होती. आम्ही देवाला न्हाणं घालतो असं म्हणतो, देवाला आंघोळ किंवा देव धुणं किंवा असं म्हणत नाही, तर आम्ही देवाला न्हाणंच म्हणतो. देवाला न्हाणं का म्हणतो तर आम्ही महानुभाव पंथाचे आहोत. महानुभाव पंथ म्हणजे तुम्हाला वेगळाच प्रश्न पडेल, तर मी त्याआधी तुम्हाला सांगून टाकते. महानुभाव पंथ म्हणजेच पंचअवताराचीच पूजा केली जाते. तर पंचअवतार ते कोणते आहेत तर चला सांगते. गोपाळकृष्ण प्रभू, दत्तात्रय प्रभू आणि चक्रपाणी प्रभू, गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी असे पाच अवतार आहेत. आम्ही ह्या पाच अवतारालाच पूजल्या जाते आणि ह्यांनाच पंचअवतार म्हणतात. आणि आम्ही ह्याच अशाच मूर्तीची पूजा करतो. आम्ही पितळच्या मूर्तीची पूजा करत नाही. ज्या पूजा करतायत ना सुद्धा, जे पूजा करते ना त्याच मूर्तीची पूजा करतो आम्ही. आणि हे मूर्ती गोवर्धन पर्वतापासून बनवलेली आहे. गोवर्धन पर्वत म्हणजेच तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, जे कृष्ण प्रभू आपल्या करंगळीवर जे पर्वत उचलले ना तेच पर्वत म्हणजे गोवर्धन पर्वत. आणि त्याच पर्वतापासून ह्या मूर्त्या बनलेल्या आहेत. आणि आम्ही ह्याच मूर्तीची पूजा करतो, पितळेची मूर्तीची पूजा वगैरे करत नाही. आणि ती इथं देवधुली आणि देवांना पुसून वगैरे स्वच्छ ठेवतात आणि देवाला अत्तर तेल वगैरे लावल्या जाते. आणि सगळं केल्यानंतर गंध अक्षदा लावून ती खूप मन लावून पूजा करत होती, म्हणून मी इथं शूट करत होते. इथं बघा ताई अजूनही स्वयंपाकामध्ये मग्न होत्या, जीव लावून स्वयंपाक करत होत्या त्या. खूप सगळ्या जणांचा स्वयंपाक करायचा होता, पुरणाचा स्वयंपाक होत्या. तर इथं बघा पसाऱ्याला लक्ष देऊ नका, कारण की पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावर तर पसारा होतोच नाही का. तर इथं आले होते महाराज आणि टाईम होत चाललेला होता म्हणून आम्ही इथं पूजा करायला आलेलो होतो. इथं पहिल्यांदा ताई आणि अण्णा पूजा करत होते. तर इथं आमच्या घरातली सगळ्यात मोठी जोडी आहे ही, म्हणून ते आधी पूजा करत होते दोघेजण, अण्णा आणि ताई. तर महाराज जसं जसं सांगत होते तसं तसं पूजा करत होते. आणि इथं बघा त्यानंतर आमचे सगळ्यात लास्टची जोडी आली, म्हणजे कृष्णा भैया आणि सुधा म्हणजे छोटे जाऊ आणि देर माझे. तर आमचं काय झालं, कॅप्चरच झालं नाही, कारण की माझी मोठी पुतणी आरूला मी फोन दिला होता आणि तिने कॅमेराच ऑन केला नव्हता आम्ही पूजा करता वेळेस. आणि ह्यांच्या दोघांचं मी शूट केलं म्हणून छान शूट झालं आणि कॅप्चर झाले, पण आमचं मध्ये शूटच झालं नव्हतं. तर आम्ही दोघं दिसतोय ना इथं, इथं तर आलोयच.
हे देवा श्रीकृष्ण महाराज, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी महाराज, श्री गोविंद प्रभू, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी
तर त्यानंतर मी तिला कॅमेरा ऑन करून दिला, इथं सांगत होते बघा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रार्थना करून देवा मी आज अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पूजापाठ करून माझ्या घराच्या चौकटीचे मुहूर्त साजले आहे.
प्रार्थना करून देवा मी आज अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पूजापाठ करून माझ्या घराच्या चौकटीचे मुहूर्त साधले आहे. तरी देवा परमेश्वरा या मुहूर्ताला आणि जाधव जाधव पाटील परिवाराला आपली कृपादृष्टी असावी असा स्वीकार करा.
तरी देवा परमेश्वरा या मुहूर्ताला आणि जाधव जाधव पाटील परिवाराला आपली कृपादृष्टी असावे याचा स्वीकार करावा.
श्री गोपाल कृष्ण महाराज.
कृष्ण महाराज की जय.
चला तुम्ही ठेवा बा, इथं ठेवा, इथं ठेवा, या सगळे लावा सगळे.
देवाला विडा अवसर ठेवला. विडा अवसर म्हणजेच फळ, पाने, फूल आणि लवंग, इलायची आणि काजू, बदाम असे म्हणजे ठेवले जातात. हे बघा, जे जे आम्ही दिसतंय ना कॅमेरामध्ये ते ह्या प्रमाणामध्ये विडा अवसर ठेवला जातो.
दोन दोन
तर इथं सगळ्यांनी विडा अवसर ठेवून घेतला.
दोन दोन
आणि इथं बघा रियांश आणि डालीची वेगळीच धावपळ आहे. ते वर जात होते आणि खाली येत होते, त्यांना मज्जा वाटत होती अशी, म्हणजे कित्येक वेळेस वर गेले आणि खाली आले. लहान लेकरांना काही असो आनंद वेगळाच असतो त्यांचा. तर तर चला मग महत्त्वाची पूजा कोणती ते सांगते. तर तुम्हाला इथं ना आमच्या घरावरती फर्स्ट फ्लोअर बांध बांधकाम सुरू केलं होतं, तर तेच आम्हाला दरवाजे बसवायचे होते. आज खूप महत्त्वाचा दिवस होता, अक्षय तृतीयाचा दिवस, जे की वर्षातून एकदाच येतो. त्यामुळे आम्ही हाच दिवस निवडलो, आमच्या घरच्यांनी हाच दिवस निवडला दरवाजे बसवण्याकरिता. तर इथं ते शुभकाम चालू होतं, शुभ मुहूर्तावर महाराज पण आले होते आणि इथं मावशीच्या हाताने पूजा करावं लावत होते, कारण की बायलेकीच्या हाताने पूजा करावा असं म्हणतात. आमच्या इथं अशी परंपरा आहे. मावशी म्हणजे सासऱ्याची बहीण. आमच्या सासऱ्याला पाच बहिणी आहेत, जे की चार आले होते आणि एकाची तब्येत थोडीशी म्हणजे डाऊन होती, त्याच्यामुळे ते आले नव्हते, पण त्यांची मुलगी आली होती. तर इथं आम्ही फर्स्ट फ्लोअरवर आम्ही दोन पोर्शन बांधत होतो, म्हणून दोन पण दरवाजाची पूजा होत होती. फर्स्ट दरवाजाची झाली आणि हे सेकंड पोर्शन, सेकंड पोर्शनची पण दरवाजाची पूजा होत होती. इथं महाराज जसं जसं सांगत होते तसं तसं करत होते. आणि असं काही कार्यक्रम असलं का खूप आनंद होतो. आणि ह्या छोट्या छोट्या आनंदाला साठवून ठेवण्यासाठी हे यूट्यूब एक आपलं चांगलं माध्यम आहे नाही का, जेणेकरून आपल्या आठवणी पण साठवून राहतात नाही का, आणि प्रगती पण होते आपली आणि आठवणी पण साठवून असतात वर्षानुवर्षे नाही का. जर आपण असं सहजच video काढला तर तो आपल्या फोनमध्ये डिलीट होऊन जातो किंवा उडून जातो, असं काहीतरी होतं. पण यूट्यूबमध्ये तसं होत नाही नाही का. इथं बघा आमचे नवरत्न किती सुंदर दिसत आहेत. तर इथं प्रत्येकाने पूजा करत होते. इथं पहिल्यांदा ताई यांना पूजा करत होते.
त्यांची पूजा झाल्यानंतर त्यानंतर इथं बघा प्रत्येकाने पूजा करून घेतले. इथं महाराज पण पूजा केले आणि इथं सुधा आणि कृष्णा भैया पण पूजा करत होते. आणि ही आहे त्यांची छोटी मुलगी, ते गेली ना व्हाईट फ्रॉकची, ती मुलगी आहे क्रिशिका. तुम्ही बघितल्याच असेल, माझ्या फर्स्ट ब्लॉगमध्ये होती ती, खूप सुंदर क्यूट दिसत होती. आणि इथं प्रत्येकाने पूजा केलं होतं आणि इथं असं दक्षिणा ठेवायचा पण कार्यक्रम चालूच होता. आणि प्रत्येकाला असं महाराज दोरी बांधत होते हाताला. इथं आरती स्टार्ट झाली बघा.
पंचे अवतार आरोगणे यावे उपहार स्वीकारण्या सत्र भोजनाचे पुण्य ब्राह्मणास सत्र भोजनाचे पुण्य ब्राह्मणास श्री चक्रपाणी महाराजा श्री चक्रपाणी महाराजा यावे उपहार स्वीकारण्याला पंच अवतार आरोगणेन यावे उपहार स्वीकारण्या श्री प्रभुराया स्वीकार करो.
इथं सगळा कार्यक्रम आटपल्यानंतर पूजेचा आत्याबाई सांगत होते एकमेकांना कुंकू लावा. इथं कुंकू लावणं खूप महत्त्वाचं आणि सौभाग्यशाली मानलं जातं म्हणून तेच सांगत होत्या, म्हणून आम्ही तेच एकमेकांना कुंकू लावत होत्या. तर इथं कुंकू लावण्याचा कार्यक्रम चालूच होता. तर तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला आणि छान वाटला, आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आणि हे होती माझी सगळी सासरची मंडळी, म्हणजेच आम्ही तिघी जावा आणि तिघं भाऊ आहेत आणि आम्हाला ननंदबाई नाहीत. तसे तर म्हणजे मावस चुलत वगैरे आहेत पण सख्खे नाहीत. तर तुम्हाला कशी वाटली माझी सासरची मंडळी आणि माझ्या सासरची फॅमिली नक्की सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर इथं बघा डालीचं आणि आरूचं काहीतरी वेगळंच चालू होतं आणि ती आमची आरू तांब्या घेतलेली होती आणि ते डालीला घ्यायचं होतं म्हणून त्यांच्या दोघीचं काहीतरी चालूच होतं. इथं बघा सगळं झाल्यावर असं काही थकून जातो माणूस नाही का. पूजा जोपर्यंत होतो ना तोपर्यंत किती उल्हास असतो आणि सगळं झालं का आता आम्ही खूप तिघं पण थकलेलो होतो. तर असं काही अवतार झालं होतं.